नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. बातमी क्रमांक 1, हाके बॅकफूटवर गेले. बातमी क्रमांक 2, भुजबळांना अजितदादांकडून थेट मंचावरून तंबी मिळाली. बातमी क्रमांक 3, जरांगेंनी फडणवीसांचे आभार मानले. बातमी क्रमांक 4, बबनराव तायवाडेंनी ओबीसींचं नुकसान न झाल्याची कबुली दिली. वरच्या या 4 बातम्या, ओबीसींचा घटलेला आक्रोश आणि सदावर्तेंचा मोर्चा धनगरांकडे वळणं, हे सगळं तुम्ही ऐकलं असेल. पण हे सहज आणि योगायोगाने होतंय असं जर तुम्हाला वाटत असेल तर थांबा, असं अजिबात नाहीये. कारण या बातम्यांमागचे खरे डॉट्स जोडले तर तुमच्याही लक्षात येईल की मराठ्यांच्या मागण्या पूर्ण होणं, ओबीसी नेत्यांनी आक्रमक होणं आणि पुन्हा एकदा मवाळ होणं, हे सगळं एकाच ठिकाणाहून ऑपरेट होतंय अशी चर्चा सध्या सुरू आहे. आणि या सर्व घडामोडींना ऑपरेट करणाऱ्या व्यक्तीचं नाव Devendra Fadnavis असल्याचं बोललं जातंय. फडणवीसांनी पुन्हा एकदा महाराष्ट्राचं जातीय मॅनेजमेंट आपल्या सोयीनुसार केलं का? मराठा, ओबीसी, धनगर आणि बंजारा आरक्षणाचा संघर्ष त्यांनी कसा शमवला? या आरक्षणाच्या महाभारतात Laxman हाकेंचा अभिमन्यू झाला का? आणि झाला तर तो कुणी केला? फडणवीसांनी एकाच वेळी मराठ्यांना खुश आणि ओबीसींना शांत कसं केलं? फडणवीसांची ती कोणती खेळी आहे जी भल्या भल्यांनाही कळली नाही, ज्यामुळे पवारांसारखा मातब्बर नेताही चितपट झाला? या सर्व मुद्द्यांचा डिटेल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baap ला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, फडणवीसांनी महाराष्ट्राचं हे जातीय मॅनेजमेंट कसं केलं हे तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर सर्वात अगोदर तुम्ही क्रॉनॉलॉजी समजून घ्या. सुरुवात करूया मनोज जरांगे पाटलांच्या मुंबईतील मराठा आंदोलनापासून. मुंबई आंदोलनाची घोषणा झाली. जसजशी 29 ऑगस्ट ही तारीख जवळ येत होती तसतसं वातावरण तापत होतं. या सर्व प्रकरणात Laxman Hake ओबीसींची बाजू लावून होते. Chhagan Bhujbal अधूनमधून त्यावर आपलं मत मांडत होते आणि मनोज जरांगे पाटील फडणवीसांवर हल्ला बोलत होते. जरांगे पाटलांसमोर एकमेव टार्गेट होतं, Devendra Fadnavis. आंदोलन 5 दिवस चाललं. 5व्या दिवशी सरकारनं मराठ्यांच्या मागण्या पूर्ण केल्या. हैदराबाद गॅझेटच्या मंजुरीचा GR मराठ्यांच्या हातात दिला आणि तिथेच Devendra Fadnavis यांनी आपला पहिला डाव साधला. जरांगे पाटलांनी फडणवीस यांचे आभार मानले. जरांगे पाटील अंतरवाली सराटीत परतले. त्यानंतर सुद्धा त्यांनी देवेंद्र फडणवीसांबद्दलची आपली भूमिका बदलली. थोडक्यात काय तर त्यांनी फडणवीसांबद्दल भूमिका मवाळ केली. या सर्व प्रकरणानंतर राज्यात ओबीसी समाजाची आंदोलनं सुरू झाली. Chhagan Bhujbal आक्रमक झाले. Laxman Hake यांनी सुद्धा सभांचा आणि मेळाव्यांचा धडाका लावला.
जागोजागी ओबीसी समाजातील संघटनांनी आंदोलनं केली. ओबीसी समाजाची नाराजी दिवसेंदिवस वाढत चालली होती. असं म्हटलं जातं की ओबीसी समाज हा भाजपचा कोर वोटर आहे, तोच कोर वोटर भाजपकडून दुरावला जाईल का अशी शंका भाजपला या निमित्ताने निर्माण झाली. आणि म्हणून वेळोवेळी फडणवीसांनी बोलून दाखवलं की कुणाच्याही हक्काचं आरक्षण काढून कुणालाही दिलं गेलेलं नाहीये. तिकडे फडणवीस असं म्हणत होते, तर दुसरीकडे Chhagan Bhujbal आणि Laxman Hake ओबीसींचं आरक्षण संपलं अशा आशयाची विधानं करत होते. तर Gunaratna Sadavarte ही मराठा आंदोलनाला आणि त्यांच्या मागण्यांना विरोध करत होते. हे सगळं सुरू असताना ओबीसी समाजामध्ये नाराजीची लाट मोठ्या प्रमाणात पसरत होती आणि ओबीसी समाजात नाराजी पसरणं हे भाजपला कोणत्याच परिस्थितीत परवडणारं नाही हेही तितकंच खरं आहे. म्हणून ओबीसी समाजाच्या मनामध्ये जी भावना निर्माण झाली आहे आणि ज्या कारणामुळे निर्माण झाली आहे, अर्थात मराठ्यांचा ओबीसी मध्ये सरसकट समावेश होणं, या व्यतिरिक्त Laxman Hake आणि Chhagan Bhujbal यांचा आक्रमकपणाही ओबीसी समाजामध्ये भाजप विरुद्ध नाराजीची लाट पसरवण्याचं काम करत होता. म्हणून Chhagan Bhujbal यांना शांत करण्यासाठी, मंत्रीपद वाचवण्यासाठी अजित पवारांनी भर मंचावरून अप्रत्यक्षपणे भुजबळांना तंबी दिली. तर तिकडे धनंजय मुंडेंनी सुनील तटकरे यांच्याकडे काम मागत अप्रत्यक्षपणे मंत्रिपदाची मागणीच केली आणि भुजबळांना मंत्रिपद हे धनंजय मुंडेंनी दिलेल्या राजीनाम्यामुळेच मिळालंय. तर इकडे बीडमध्ये होणाऱ्या ओबीसींच्या सभेसाठी Laxman हाकेंचा फोटो त्या बॅनरवरून गाळला गेला. इतकंच नाही तर त्यांना त्या सभेचं निमंत्रणही देण्यात आलेलं नाहीये. अर्थात हे सगळं काही Devendra Fadnavis यांच्या मर्जीने घडतंय असं अनेक राजकीय जाणकार सांगतात. इतकंच काय तर ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांनी सुद्धा भाजपच्या सुरात सूर मिसळत सांगितलंय की ओबीसींच्या आरक्षणाला कोणत्याही प्रकारे धक्का लागणार नाही, ओबीसींच्या आरक्षणाला धोका नाही. आणि या सर्वच गोष्टींमुळे भाजप विरोधात ओबीसी समाजाच्या मनामध्ये जी नाराजी निर्माण होण्याची शक्यता होती ती आता कमी झालेली आहे असं बोललं जात आहे. तर इकडे Gunaratna Sadavarte यांनी आपला मोर्चा मराठा ओबीसींच्या मुद्द्यावरून थेट धनगर आरक्षणाच्या आंदोलनाकडे वळवला. आजवर आरक्षणाची मागणी करणाऱ्यांचा विरोध करणारे Gunaratna Sadavarte एकाएकी धनगरांच्या आरक्षणाच्या आंदोलनात जाऊन त्यांना पाठिंबा देतात, आंदोलकांचं उपोषण सोडवतात. हे काही सहज होतंय का असा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतोय. त्यातल्या त्यात Gunaratna Sadavarte हे फडणवीसांचेच हस्तक आहे असा आरोप त्यांच्यावर वेळोवेळी लागतो आणि सदावर्तेंची भूमिका ही फडणवीसांना पूरकच असते. यामुळे असं म्हटलं जातंय की आता गुणरत्न सदावर्तेंचं भूमिका बदलणं, ओबीसी नेत्यांची आक्रमकता कमी होणं आणि मराठ्यांचा आक्रोश कमी होणं हे सगळं काही Devendra Fadnavis यांच्या जातीय मॅनेजमेंटचा भाग आहे. इतकंच नाही तर बंजारा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा मोठा होऊ नये आणि त्यांचा आक्रोश सरकारवर येऊ नये याचीही फडणवीसांनी पुरेपूर काळजी घेतल्याचं बोललं जातंय. धनंजय मुंडेंना विरोध करणं आणि त्यांना टार्गेट करणं हाही त्याचाच भाग होता का असा प्रश्न या निमित्ताने विचारला जातोय. आता मुद्दा उरतो तो Laxman हाकेंचा.
अनेक वृत्तसंस्थांनी दिलेल्या मुलाखतीत हाकेंनी आपली नाराजी बोलून दाखवली. त्यांनी तर थेट असं म्हटलंय की माझा अभिमन्यू केला जातोय. आता तो अभिमन्यू कसा होतोय आणि कोण करतंय ते समजून घेऊया. Laxman Hake हे स्वतः धनगर समाजातून येतात आणि इकडे धनगर समाजही मागच्या अनेक वर्षांपासून ST प्रवर्गातून आरक्षणाची मागणी करतोय. पण हाके मात्र ओबीसी समाजाच्या एकजुटीची भाषा करतात. धनगर समाजाच्या मागणीत आणि हाकेंच्या भूमिकेत प्रचंड तफावत जाणवते. त्यामुळे हाकेंच्या भूमिकेमुळे धनगर समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनाला बळ मिळण्याऐवजी ते कमजोर होतोय असा आरोप त्यांच्यावर वेळोवेळी लावला जातो. अशातच हाकेंना स्वतःच्या धनगर समाजाकडून विरोध होत असताना आता त्यांच्या अनेक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होणं, हाकेंच्या म्हणण्याप्रमाणे या गोष्टी घडवून आणल्या जातात. इतकंच नाही तर हाके असंही म्हटले की त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला जातोय. म्हणजे हाकेंच्या विधानांवर जर का विश्वास ठेवला तर हाकेंना धनगरांकडून विरोध होणं आणि ओबीसी आंदोलनातून हाकेंना बाजूला सारणं हे सगळं काही ठरवून केलं जातंय. हा एक चक्रव्यूह रचला जातोय, हाकेंचा अभिमन्यू केला जातोय, ज्यातून त्यांना बाहेर पडणं अशक्य आहे. त्यांना तिथे संपवलं जातंय आणि हे सगळं Devendra Fadnavis घडवून आणतायत अशी चर्चा सध्या दबक्या आवाजात सुरू आहे. कारण बीडमधली ओबीसींची सभा ही पंकजा मुंडे आणि Chhagan Bhujbal यांच्या नेतृत्वात होते. पंकजा मुंडे आणि Chhagan Bhujbal हे Devendra Fadnavis यांच्या मंत्रिमंडळातले मंत्री आहेत. अर्थ स्पष्ट आहे की फडणवीसांची इच्छा असेल तर हाके नेतृत्व करतील, इच्छा नसेल तर हाके गाळले जातील असं अनेक राजकीय जाणकार सांगतात. यातच शरद पवारांच्या राष्ट्रवादीने मंडल यात्रा काढली होती. त्या मंडल यात्रेचाही साईड इफेक्ट फडणवीसांनी होऊ दिला नाही असं बोललं जात आहे. थोडक्यात काय तर जरांगेंची मवाळ भूमिका, हाकेंना डावलणं, धनंजय मुंडेंचं सार्वजनिक पद्धतीने काम मागणं, अजितदादांकडून भुजबळांना अप्रत्यक्षपणे तंबी मिळणं, ओबीसींचा आक्रोश कमी होणं आणि सदावर्तेंनी एकाएकी भूमिका बदलणं हे सगळं काही योगायोगाने होत नाहीये, तर यात मोठी खेळी आहे आणि त्या खेळीचे मास्टर माइंड Devendra Fadnavis आहेत असं अनेक जाणकार सांगतात. कारण या आधीचा इतिहास सांगतो की फडणवीस जातीय आणि सामाजिक मॅनेजमेंट करण्यात तरबेज आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतं, हाकेंचा खरंच अभिमन्यू होतोय का? कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Official Baap या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.